संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत करा, राष्ट्रीय काँग्रेसची मागणी.
सस्नेह निमंत्रण. सेहेचाळीसावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ व गळीत हंगाम शुभारंभ. आपणास कळविण्यात आनंद होतो की छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या सेहेचाळीसाव्या गळीत हंगामाचा व बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ असा संयुक्त कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कारखाना कार्यस्थळावर आयोजित केला आहे. माननीय राजे समरजित सिंह घाटगे व त्यांच्या सुविध पत्नी माननीय सौ नवोदिता घाटगे या उभयतांच्या शुभ हस्ते विधिवत संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास सन्माननीय सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार व हितचिंतकांनी या समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. आपले स्नेहांकित अध्यक्ष श्रीमती सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे, उपाध्यक्ष श्री अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक श्री जितेंद्र चव्हाण व सर्व संचालक मंडळ, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकन प्राप्त. अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्याची नुकसान भरपाई मिळावी, कृषी खात्याचे संमतीशिवाय अनुदानित शेती अवजारे मिळावीत, या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा किसान काँग्रेसचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सागर कोंडेकर यांचेकडून तहसीलदार कागल यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नावाने हे निवेदन दिलेले आहे. निवेदनात म्हटले आहे, चालू सालातील पावसाळ्याच्या ऋतूमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची शेती पिकांचे वारंवार नुकसान झाले आहे. ती नुकसान भरपाई तात्काळ शेतकऱ्यांना द्यावी. आधुनिक शेती करण्याच्या दृष्टीने मशागतीसाठी अनुदानित शेती अवजारे द्यावीत. अनुदानाकरिता कृषी विभागाने संमतीपत्र आवश्यक आहे. मात्र संमतीपत्रासाठी कृषी विभागाकडून आढळून केली जाते. अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी वाढत आहेत. या कामे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून शेतकऱ्यांना वेळीच मदत करावी, अशी मागणी कोल्हापूर जिल्हा किसान काँग्रेसचे वतीने करण्यात आली आहे. निवेदनाची विधानपरिषद गटनेते बंटी पाटील यांना प्रत देण्यात आली आहे. अमर चौगुले, प्रकाश पोटे, इंद्रजित पाटील, शरद वाडकर, श्रीकांत चव्हाण, राजू बागल आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.